लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोनसाखळी चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. त्यामुळे पोलीस गस्त वाढवण्याची मागणी नागरिकांमधून केली जाते. मखमलाबाद म्हसरूळ लिंक रोडवर गेल्या आठवड्यात सोनसाखळी खेचल्याच्या दोन ते तीन घटना घडलेल्या असताना याच लिंक रोडवर पुन्हा महिलेची सोनसाखळी खेचण्यात आली. मीना लहानू खैरे यांच्या फिर्यादीनुसार शनिवारी सकाळी सव्वा सात वाजेच्या सुमारास ते मखमलाबाद म्हसरूळ लिंक रोडवरील मधुरा स्वीट समोरून जात असताना पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या दुचाकीस्वारांपैकी पाठीमागे बसलेल्या संशयितांनी खरे यांच्या गळ्यातील एक लाख रुपये वीस हजाराची सोन्याची पोत खेचून नेलेली आहे. दरम्यान शहरातील वाढत्या सोनसाखळीच्या घटनांना आळा घालण्यासाठी सोनसाखळी चोरट्यांचा तातडीनं बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.